सोलापूरात शासनमान्य बोगस पत्रकार, पोलीस, महसूल प्रशासन सावधान. लोकशाहीचा चौथा स्तंभ, समाजाचा आवाज म्हणजे पत्रकार असे म्हटले जाते आणि यास असणारे महत्त्व या व्याख्येमधून व्यक्त होते. आणि अगर समाजाचा आवाज बनणारा, लोकशाहीचा स्तंभ म्हणून समाजात मिरवणारा पत्रकारच बोगस असेल आणि अशा या बोगस बनावट कागदपत्रांच्या आधारे शासन स्तरावर त्यास मान्यताही दिली गेली असेल तर यापेक्षा मोठे दुर्दैव दुसरे काही नाही असेच म्हणावे लागेल. परंतु हे दुर्दैवी सत्य आपल्या सोलापूरकरांच्या नशिबी आहे. आता यास जबाबदार कोण याबाबत आम्ही सविस्तर मागोवा घेणारच आहोत. परंतु सतत वरिष्ठ अधिकारी, पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन, विविध आस्थापनामध्ये शासनमान्य पत्रकार म्हणून शेखी मिरवणारे महाशय बोगस आहेत. या बोगस महाशयांची संख्याही मोठी आहे. जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी यांच्याशी संगनमत असल्याखेरीज ही बनवेगिरी करणे शक्य नाही. त्यामुळे फक्त काहींच्या भ्रष्ट व गैरकारभाराचा त्रास सर्व प्रशासनाला भोगावे लागते. त्यामुळे येणाऱ्या काळात आम्ही आणखी सविस्तरपणे याचे विवेचन करणार असून याची मालिकाही प्रसिद्ध करणार आहोत. तरी तोपर्यंत नागरिकांनी, विशेषतः प्रशासनाने या बोगस शासनमान्य पत्रकारांपासून सावध राहावे.